रसिक मित्रांनो, <clears throat> स्पर्शाने तुझ्या या काव्यसंग्रहातील एक कविता आज मी तुमच्यासमोर सादर करते. कवितेचं शीर्षक आहे, आता नव्याने जगणार आहे. आता नव्याने जगणार आहे, उदासवाणे जगणे मी आता सोडणार आहे. आता नव्याने जगणार आहे, उदासवाणे जगणे मी सोडणार आहे. पुन्हा जगणे नव्याने मी शिकणार आहे. पुन्हा जगणे नव्याने मी शिकणार आहे. दिले सारे जगाला, दिले सारे जगाला, आता मी स्वतः सुख भोगणार आहे. दिले सारे जगाला, आता मी स्वतः सुख सारे भोगणार आहे. गाणे आनंदाचे, गाणे आनंदाचे, मी मुक्त कंठाने बेधुंद गाणार आहे. गाणे आनंदाचे, मी मुक्त कंठाने आता बेधुंद गाणार आहे. झुकलो आयुष्यात नेहमी, झुकलो आयुष्यात नेहमी, आता ताठकण्याने पुढे चालणार आहे. झुकलो आयुष्यात नेहमी, आता ताठकण्याने पुढे चालणार आहे. क्षणक्षण जीवनाचा मी आता जगणार आहे. क्षणक्षण जीवनाचा मी आता जगणार आहे. आता उदासवाणे जगणे मी सोडणार आहे. आता नव्याने मी जगणार आहे. धन्यवाद.